आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये 7 मे रोजी रामदेववाडी येथे एक गंभीर अपघात झाला. हा अपघात गाड्यांच्या शर्यतीमध्ये म्हणजे हिट अँड रन या प्रकारातून काही धनदांडग्यांच्या मुलांनी केला आणि या अपघातामध्ये एकाच कुटुंबातील दोन लहान मुलं, एक महिला आणि त्यांचा भाचा असा चौघांचा मृत्यू अत्यंत गंभीर स्वरूपात झाला. काही काळ या विषयाला वाचा फोडल्या गेली आणि नंतर निवडणुकीच्या काळात हा विषय पूर्णपणे बंद करण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी ब्रिगेडने या संदर्भामध्ये आक्रमक भूमिका घेतली. मी, माझे सहकारी शरद भाऊ पांडे, डॉक्टर गणेश पाटील, डॉक्टर धनंजय बेंद्रे, आम्ही इतर सहकाऱ्यांनी या विषयामध्ये हात घातला, रामदेववाडीला भेट दिली. तर 17 दिवस या अपघातामध्ये ज्यांचे जीव गेले त्यांच्या कुटुंबियांचं साधं सांत्वन करण्यासाठी सुद्धा इलेक्शनच्या नंतर कोणी आलं नाही. ही अत्यंत दुःखद आणि मानवतेला कलंक लावणारी बाब आहे. संघटनेच्या वतीने त्यांची भेट घेतल्यानंतर त्या लोकांचं आम्ही सांत्वन केलं, त्यांना विचारणा केली. त्यांनी सांगितलं आम्हाला आतापर्यंत कोणी भेटायला आलं नाही. मग आम्ही जळगावात येऊन या विषयाला वाचा फोडली. लाईव्ह ट्रेंड असेल, इतर मान्यवरांनी या विषयाला वाचा फोडून हा विषय पुन्हा लोकांसमोर आला आणि त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यातल्या मान्यवर नेत्यांनीसुद्धा आणि वृत्तपत्रांनी याची मोठ्या प्रमाणात दखल घेतली. या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी ब्रिगेडने प्रत्येकाला 25 लाख रुपये मिळालेच पाहिजे अशी मागणी केली. या मागणीची शासनाने अल्प स्वरूपात का होईना दखल घेतली आणि आज प्रत्येकी 5 लाख रुपयाप्रमाणे 20 लाख रुपये या अपघातात जे मृत पावले आहेत त्यांच्या कुटुंबियांना देण्याचे शासनाचे आदेश जिल्हाधिकारी कार्यालयाला प्राप्त झालेले आहेत. वास्तविक ही अत्यंत छोटीशी मदत आहे. जीव पैशापेक्षा जीव अत्यंत मोठा आहे. कुठल्याही माणसाचा जीव पैशात मोजता येत नाही, परंतु शासनाने प्रत्येकी 25 लाख रुपये द्यावेत अशी आमची आजही ठाम मागणी आहे. आणि या अपघाताला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे ही सुद्धा छत्रपती शिवाजी ब्रिगेडची मागणी आहे आणि छत्रपती शिवाजी ब्रिगेड याचा सातत्यानं पाठपुरावा करणार आहे. कारण ज्या बंजारा समाजातल्या या कुटुंबावर हा अत्यंत दुर्दैवी प्रसंग घडलेला आहे, ते अत्यंत गरीब आणि मोलमजुरी करणारे लोक आहे आणि अशांच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी ब्रिगेडने ठामपणे उभं राहायचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यातूनच शासनाने काही मान्यवर मंडळींनी
आपल्या रामदेववाडी येथील 7 तारखेची घटना घडलेली होती. ही एकदमच फार दुर्दैवी घटना होती आणि मी फिर्यादी राजेश चव्हाण, माझीच बहीण वचिला सरदार चव्हाण हे अपघातमध्ये देवाज्ञान झालेले होते. त्यांच्याबरोबर 3 मुलंही, 2 मुलं त्याचे स्वतःचे आणि एक भाचा या अपघातामध्ये एकदम दुर्दैवीप्रमाणे गेलेले आहेत. या गोष्टीला आपण, मला तर असं वाटत नव्हतं का हा माहोल इथपर्यंत पोहोचेल आणि एवढं व्हायरल होईल म्हणून, पण या घटनेला शिवाजी ब्रिगेड असेच आमचे अशोक दादा शिंदे यांनी या घटनेला वाचाल फोडली आणि या घटनेत सहभाग झाले. आणि या घटनेमध्ये त्यांनी ऑनलाईनसारखे काही सोशल मीडियावरती त्यांचे स्वतःहून बोलायचे व्हिडिओ वगैरे व्हायरल केले, तेव्हा पत्रकार परिषद व बाकीचे लोक या गोष्टीमध्ये आले, सभा घेतले. यांच्या सगळ्यांचा सभा मी मनोगत आणि आभार व्यक्त करतो. त्याच या गोष्टीला मेन म्हणजे आमचे दादा अशोक शिंदे यांची पुरेपूर मदत आम्हाला मिळालेली आहे आणि जी पुढची जी काही लाभ होते मुख्यमंत्री सहायताकडून, यांनी पण आज आम्हाला त्यांनी स्वतःहून कलेक्टर ऑफिसला बोलून त्यांनी तिथं आमची 2 मिनिटाची काही चर्चा केली त्यांनी या संदर्भात. यांचा मी अशोकदादांचा आभार व्यक्त करतो.